हा बघा, हा बेड आहे आणि मस्त.
ये आप बिंदास इसके ऊपर खड़े भी हो जाओ, कुछ भी ख़राब होने वाला नहीं है।
हम्म
मेरे जैसे तीन आदमी भी खड़े हो जाएंगे तो कुछ भी होने वाला नहीं है।
हम्म
क्वालिटी हैवी है, इसके लिए मैं आपको बोला के खड़े रह के देख सकते हैं आप.
मस्त.
इसके अंदर डेंसिटी वगैरह सब फोर्टी वगैरह डालते हैं हम, जो इसका फॉर्म वगैरह का पूरा वारंटी आता है, क्वालिटी अच्छा देते हैं.
हम्म हम्म बेडरूम मध्ये जे तुम्ही असे वर खण करता ना, ते पण करायची गरज नाही जर तुम्ही असं वॉर्डरोब घेतलं तर. किती मस्त वर असे दोन खण आहेत इथे, छान असे मस्त.
इसमें आपको कलर का ऑप्शन मिल जाएगा और पूरा बेडरूम सेट के हिसाब से आपको मिल जाएगा.
हम्म हे बघा, इथे सुद्धा तुम्हाला एक छान असं लॉकर दिलंय, चोर कप्पा सुद्धा आहे आतमध्ये आणि असे दोन खण इथे आतमध्ये आहेत.
हाँ, लॉकर भी है अंदर. हाँ,
खूप मस्त आहे हे.
ये सबसे ज़्यादा चलता है, निन्यानवे परसेंट अपने को ये मिलेगा और यही चलता है पूरे बाज़ार के अंदर.
हम्म
ये जो देवारा आप देख रहे हो, ये ढाई बाई साढ़े पाँच का साइज़ है.
हम्म हम्म
इस देवारा की कीमत सात हज़ार पाँच सौ रुपये है, जो आपके सामने पड़ा हुआ है.
सात हजार पाचशे,
हाँ, और इससे थोड़ा कम लेंगे तो ये छः हज़ार पाँच सौ रुपये में इसके सामने. साइज़ का फ़र्क है, ढाई फीट और दो फीट.
छे हजार पाचशे
ये छः हज़ार पाँच सौ के रेंज में.
हे आणि त्याच्यात तुम्हाला झुंबर सुद्धा लावलेलं मिळतंय ना. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी उल्हासनगरमध्ये आलेली आहे आणि उल्हासनगरचं फर्निचर मार्केट किती जगप्रसिद्ध आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही सगळे कमेंट करत होतात की आम्हाला फर्निचर कुठे चांगलं मिळतं हे दाखव. सो हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उल्हासनगरच्या फर्निचर मार्केटमध्ये फिरत असताना ना मला एक सुंदर असं दुकान सापडलेलं आहे आणि त्या दुकानात ना सगळ्यात स्वस्त, अख्ख्या मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त असं हे दुकान आहे. इथं तुम्हाला फर्निचर खूप कमी प्राईसमध्ये मिळतं. आपण बघूयात त्यांच्याकडे जाऊन. पण आता मी कुठे जाते हे तुम्हाला सांगते. तर आज मी व्हिजिट करते जय माता दी फर्निचर आणि इंटेरियर या दुकानामध्ये. शॉप नंबर आहे एक हजार बारा, one zero one two, opposite Punjab National Bank आहे आणि उल्हासनगर मार्केट टू मध्ये हे दुकान आहे, फर्निचर मार्केटमध्ये. सो आजूबाजूला काय आहे सांगते, शिवम ट्रेडर्स नावाचं दुकान आहे, त्याच्या बाजूला पुष्कर फर्निचर दुकान आहे आणि या दोघांच्या मध्ये जय माता दी हे शॉप आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडचं सगळं फर्निचर एक्सप्लोअर करूयात. चला या माझ्यासोबत. तर आता आपण जय माता दी या स्टोअरमध्ये आलेलो आहोत आणि तुम्हा दोघांचेही खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. तुम्ही भाऊ आहात ना दोघं पण? सख्खे भाऊ आहात?
हम्म भाव आता भाव.
क्या बात है. सो तुमचं दोघांचंही Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि ह्यांच्याकडे खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये सगळं फर्निचर मिळतं. पंधराशे रुपयांपासून तुमच्याकडे फर्निचर मिळतं असं मी ऐकलेलं आहे. काय स्टार्टिंग प्राइसला मिळतं तुमच्याकडे आणि काय काय व्हरायटी फर्निचरमध्ये आहे आपण हे बघूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
स्टार्टिंग प्राइस हमारे पास जो साइड बॉक्स आता है ना, जो अपने बेड के बाजू में रखते हैं, वो पंद्रह सौ रुपये से स्टार्ट है. हाँ जी, हाँ जी, हाँ जी
पंधराशे रुपयाचा बघूया आपण ते. हां, तर आपण आता पंधराशे रुपयात मला त्यांनी काहीतरी दाखवता म्हणाले आहेत.
जी ना.
आणि हे बघा, हे साईड टेबल आहेत का पंधराशे वाले? वा.
बेड के बाजू में रखते हैं ना, जिधर कुछ छोटा मोटा मोबाइल रखने का, तो उसके बाजू में ये साइड टेबल मिल जाता है.
हां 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 थोडंसं लॅम्प वगैरे ठेवण्यासाठी. आणि हे पण साईड टेबल आहेत का?
नहीं, ये सब सेंटर टेबल है जो अपने को दो हज़ार की रेंज में आ जाता है.
सेंटर टेबल हे दोन हजारच्या रेंजमध्ये.
ये सेंटर टेबल भी, ये वाला, ये थोड़ा क्वालिटी वाइज रहेगा तो पाँच सौ छः सौ का फ़र्क आता है.
वाव. आणि हे जे वरती देव्हारे दिसतात त्याची काय प्राइस आहे?
ये मंदिर है, ये डेढ़ बाय दो का साइज़ है. ये कैसा है, डेढ़ बाय दो मतलब वॉल में फिटिंग करके इधर साइड में रख सकते हैं.
दीड बाय दोन. हां हां हम्म
तो इसका कीमत हम लोग वाजिब से वाजिब दो हज़ार रुपये में आ जाता है ये.
दोन हजार रुपयामध्ये.
हाँ,
आता आपण इथे बघूयात, हे त्याच्यामध्ये लाईट आहे आणि जेवढं सुंदर वाटतंय ना ते प्रसन्न, तो खूप सुंदर असे देवघर इथे आहे. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला हे सुंदर देवघर मिळणार आहे. तर आता आपण पुढे जाऊया आणि स्टार्टिंग आपण याच्यापासून करूया. एक हा हे टी टेबल आहे, काय प्राइस आहे याची?
टी टेबल है ये, डेढ़ बाय दो का साइज़ है और डेढ़ बाय ढाई का साइज़ है.
हां हां
ये कम से कम अपने को तेईस सौ की रेंज में आ जाता है, ये ट्वेंटी थ्री की रेंज में आ जाता है अपने को ये सब लाइन पूरा.
तेवीसशे रुपयामध्ये. ते बघा, हे से तेवीसशेच्या रेंजमध्ये येतं. आता मला समजा आता कपाट हवं असेल स्वस्त मस्त रेंजमध्ये, आहे तुमच्याकडे स्वस्त मस्त रेंज?
हाँ, सस्ता स्वस्थ एकदम अपने पास वाजिब रेट से मिल जाएगा.
ओके.
ये कबाड़ है टू डोर का, दो फुट का साइज़ है ये.
हो दोन.
ये कम से कम अपने को चार हज़ार की रेंज में आ जाता है ये, चार हज़ार में तुम्हाला भेटना.
वाव, फक्त चार हजार मध्ये. मस्त ना. आणि तुम तुमचे सगळे कपडे आणि सगळं छान वस्तू व्हरायटी सगळं तुम्ही ठेवू शकता चार हजार मध्ये. डिलेव्हरी वगैरे देता का तुम्ही?
डिलीवरी जो भी रहेगा, डिलीवरी चार्ज आपका वाजिब भाव से हो जाता है. उल्हासनगर में डिलीवरी चार्ज एक्स्ट्रा ही रहता है.
हम्म
जो भी रहेगा वो टाइम पे सामने सामने गाड़ी वाले से बात करा के रिजनेबल भाव से हो जाता है वो भी.
ओके. तर आता पुढे काय बघणार आहोत आपण?
ये टीवी यूनिट है, वॉलड्रॉप में size.
TV TV unit काय मध्ये आहे तुमच्याकडे?
ये टीवी यूनिट कैसा है, ये अभी फाइव फीट का है.
हम्म
ये अपने को दस हज़ार पाँच सौ की रेंज में ये आता है इस.
हे वाव.
हाँ, इसमें नीचे भी स्टोरेज है, इधर आपका बड़ा टीवी बैठ जाता है, स्टोरेज के हिसाब से नीचे पार्ट दिया हुआ है.
हम्म
इसमें वैरायटी आपके बाजू में भी रखे हुए हैं,
हे बघा इथे किती छान सारे कसे कप्पे आहेत. इथे हा एक आहे खण, हा एक खण आहे. इथे तुम्ही तुमचे पुस्तकं किंवा काही ठेवू शकता. इथे अजून एक कप्पा आहे, इथे असा एक ड्रॉवर आहे. याचबरोबर तुम्ही इथे चार्जिंगला सुद्धा दिलेलं आहे.
बड़ा टीवी वगैरह सब बैठ जाता है.
इथे मोठा टीव्ही लावून स्पीकर वगैरे ठेवू शकता. खूप मस्त टीव्ही युनिट आहे. तर कसलं भारी आहे. वाव. हे काय नेतायत?
ये हाफ यूनिट बोलते हैं ना, किसी किसी को टीवी के हाफ यूनिट, ये अपने को पाँच हज़ार की चार हज़ार की रेंज में आ जाता है.
टीव्हीचंच युनिट आहे ना? पाच हजार चार हजारच्या रेंजमध्ये.
हाँ,
कसलं भारी, किती स्वस्त फर्निचर आहे इकडे. वाव, खूप भारी आहे आणि खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं.
और कैसा वैरायटी के हिसाब से, इंटीरियर लुक के हिसाब से, साइज़ के हिसाब से जो वॉलड्रॉप बनते हैं ना हाई ग्लोस के अंदर में, ये भी अपने इधर वाजिब रेट के हिसाब से मिल जाते हैं.
हम्म वाजवी दरात मिळतात.
हाँ, ये ये वॉलड्रॉप अपने को छः बाई आठ का साइज़ है, ये अपने को अठारह हज़ार पाँच सौ रुपये में आ जाता है.
काय प्राइस मध्ये आता हा वॉर्डरोब कितीला मिळेल फायनल?
ये फाइनल देने का भाव बता रहा हूँ मैं.
वा, हे बघा अठरा हजार पाचशे ला तुम्हाला मिळतं.
हम्म हम्म पूरा लॉफ्ट के साथ है.
वर तुम्हाला ते दाखवता ओपन करून. वा,
इधर आपका बैग्स वगैरह सब आप रख सकते हो.
म्हणजे बेडरूम मध्ये जे तुम्ही असे वर खण करता ना ते पण करायची गरज नाही जर तुम्ही असं वॉर्डरोब घेतलं तर. किती मस्त वर असे दोन खण आहेत इथे, छान असे मस्त.
इसमें आपको कलर का ऑप्शन मिल जाएगा और पूरा बेडरूम सेट के हिसाब से आपको मिल जाएगा.
हम्म इथे छान असे दोन खण आहेत. इथे वर साड्या लावायला सुद्धा जागा आहे. आणि हे बघा इथे सुद्धा तुम्हाला एक छान असं लॉकर दिलंय, चोर कप्पा सुद्धा आहे आतमध्ये आणि असे दोन खण इथे आतमध्ये आहेत.
हाँ, लॉकर भी है अंदर। हाँ,
खूप मस्त आहे हे. बरं मला सांगा, हे भुशाचं आहे का?
ये एक आता है पार्टिकल बोर्ड, एक आता है वुड बेस प्लाई। ये वुड बेस प्लाई की रेंज में आता है। एक आता है प्योर प्लाई, ये सबसे ज़्यादा चलता है, निन्यानवे परसेंट अपने को ये मिलेगा और यही चलता है पूरे बाजार के अंदर।
हम्म. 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 नाही मग चांगलं कोणतं आहे हे? चांग ही चांगली, पण भुसा अ, कोण आहे तुमच्याकडे?
चांगली वैरायटी है, चांगली चलता है। भूसा बोल, भूसे का भी है, वो भी दिखाता हूँ, वो इससे कम में आता है वो।
भुसा पण ठेवता? हम्म. कमी पैशात येतं.
हाँ, कमी पैशात भेटणार तुम्हाला।
ओके. याच्यामध्ये कप्पे खूप आहेत. आता आपण पुढे जाऊया. टीव्ही युनिट सुद्धा इथे लावलेली आहेत दोन असे सुंदर. आणि सोफा पण आहे. सोफा काय प्राइस रेंजमध्ये?
सोफ़ा तीन तरीके के आते हैं। एक आता है सोफ़ा बैठने के हिसाब से मीडियम रेंज में, एक आता है वी I P model में।
हां
ये अभी जो आपके सामने ये पूरा लाइन पड़ा है ना, ये सोफ़ा कम बेड बोलते हैं।
हां हां. हे सो हे बेड पण होतं.
सोफ़ा कम बेड, बेड भी हो जाता है।
हा पण काय प्राइस आहे याची?
हाँ जी, मैं खोल के दिखाता हूँ उनको।
याची काय प्राइस आहे?
ये अपने को जाता है ट्वेंटी टू का रेंज है, बाकी इसके अंदर में डिस्काउंटेड करके देते हैं हम अच्छे से अच्छा।
किती डिस्काउंट करून द्याल फायनल मध्ये?
ये फाइनल अगर कस्टमर क्वालिटी के हिसाब से जाता है कि हमको एक क्वालिटी वाइज मटेरियल चाहिए जिसके अंदर में आगे चल के आपको कंप्लेंट नहीं आए, तो ये अपने को बीस हज़ार पाँच सौ की रेंज में आता है ये।
हम्म. वीस हजार पाचशे की रेंज.
हाँ, ये आपका कम बेड भी हो जाता है।
हा बघा, हा बेड आहे आणि मस्त.
ये आप बिंदास इसके ऊपर खड़े भी हो जाओ, कुछ भी ख़राब होने वाला नहीं है।
हम्म.
मेरे जैसे तीन आदमी भी खड़े हो जाएंगे तो कुछ भी होने वाला नहीं है।
हम्म.
क्वालिटी हैवी है, इसके लिए मैं आपको बोला के खड़े रह के देख सकते हैं आप।
मस्त.
इसके अंदर डेंसिटी वगैरह सब फोर्टी वगैरह डालते हैं हम, जो इसका फॉर्म वगैरह का पूरा वारंटी आता है, क्वालिटी अच्छा देते हैं।
हम्म. हम्म. ओके.
ये आपका कम बेड। बाकी इसमें आपको लाइन से मॉडल, कलर, डिज़ाइन आपको देखने के लिए मिल जाएंगे।
वा,
कस्टमर के कस्टमाइज के हिसाब से भी बन जाता है। किसी की का साइज़ कम रहता है घर का, तो साइज़ कम करके भी अपन बना के दे सकते हैं।
बन जाता. हम्म. मस्त.
ये
दोन हजार रुपये ना? सॉरी, वीस हजार रुपये ना?
बीस हज़ार पाँच सौ रुपये
वीस हजार पाचशे रुपये. ओके.
क्वालिटी के हिसाब से।
वाव. आता हे आपण बघितलं होतं याच्यामध्येच इसमें कलर.
बाकी जैसा आपने ये वार्डरोब देखा ना, इसमें आपको कलर वगैरह सब लाइन से मिल जाएंगे।
हम्म.
जैसा छः बाई आठ में पिस्ता कलर।
आणि हे ड्रेसिंग टेबल कितीला आहे?
ड्रेसिंग टेबल ये अपने को साढ़े तीन हज़ार रुपये में जाता है, दो बाई छः का साइज है।
साडेतीन हजार. वाव, किती स्वस्त आहे, बाप रे.
हम्म इसमें भी आपको कलर और मॉडल मिल जाएंगे आपको आपके हिसाब से।
चला पुढे जाऊया. हम्म. तर आता आपण थोडंसं पुन्हा ड्रेसिंग टेबल बघूया. एक छोटंसं ड्रेसिंग टेबल. हे कितीला आहे?
ये डेढ़ फुट का ड्रेसिंग टेबल है जिसके अंदर स्टोरेज भी दिया हुआ है, नीचे मोबाइल वगैरह कुछ रख सकते हैं।
हे किती?
ये अपने को तीन हज़ार की रेंज में आता है।
तीन हजार. ओ मस्त आहे.
हम्म
आणि हे?
ये वॉलड्रॉप छोटे साइज में है, जैसा अभी आपने छः बाई आठ का बड़ा साइज का वॉलड्रॉप देखा ना, ये उससे छोटे साइज में है।
हम्म.
किसी किसी का घर छोटा रहता है तो उनको छोटे साइज का वॉलड्रॉप चाहिए रहता है, तो ये फोर बाई एट का साइज है, छोटा वॉलड्रॉप।
हम्म. हम्म.
इसका कीमत four by eight, eight foot उसका लंबाई है, चार फुट इसका चौड़ाई है।
फोर बाय eight का? हम्म.
तो ये अपने को वाजिब दाम के हिसाब से अगर बोलेंगे ना, तो ये अपने को साढ़े आठ हज़ार रुपये में आ जाता है।
साडेआठ हजार रुपयाला फक्त हे आहे वॉर्डरोब. किती मस्त आहे.
खतरनाक सुंदर आहे, एकदम भारी, एकदम स्वस्त रेंजमध्ये. टीव्ही युनिट किती सुंदर आहे आपण बघू शकतो, खूप सुंदर आहे.
देख लीजिए, ये टीवी यूनिट छः बाई सात का साइज़ है।
ह्याचा काय प्राइस आहे?
ये मॉडल वाइज जैसा इंटीरियर लुक के हिसाब से भाई घर पे एक जैसा सीलिंग वगैरह कराते हैं ना, तो ये यूनिट उधर बहुत अच्छा लगता है।
हम्म.
इसमें आपको कलर डिज़ाइन आपको मिल जाएंगे। ये रेट वाजिब के हिसाब से ग्यारह हज़ार पाँच सौ रुपये में आ जाता है। ये
अकरा हजार पाचशे, किती स्वस्त आहे, खूप भारी आहे. आणि
ये जैसा आपने वो देखा एज it is same, खाली अपने को कलर चेंजेस।
हां, किती?
ये अपन ने जो देखा अठारह हज़ार पाँच सौ रुपये में।
अठरा हजार पाचशे.
हम्म
वा, अठरा हजार पाचशे मध्ये कलर थोडा वेगळा आहे आणि थोडेसे हँडल वगैरे थोडेसे वेगळे आहेत आणि चांगलं मटेरियल.
हम्म हम्म
तुम्ही मला बोललात आपण भुसावाला पण बघूया, ते कुठे मिळणार?
वो वो भी बताता हूँ।
तर आपण ते पण बघूयात. आता आपण पुढे जाऊयात सरळ आतमध्ये आणि एक देवारा बघून जाऊया.
हम्म
हा देवारा मला खूप आवडलाय, खूप सुंदर आहे. ह्याचे दोन व्हरायटी इथे आहेत. हे दोन्ही व्हरायटी काय प्राइसला आहे ते सांगा.
ये जो देवारा आप देख रहे हो ये ढाई बाई साढ़े पाँच का साइज़ है।
हम्म. हम्म.
इस देवारा की कीमत सात हज़ार पाँच सौ रुपये है जो आपके सामने पड़ा हुआ है।
सात हजार पाचशे,
हाँ, और इससे थोड़ा कम लेंगे तो ये छः हज़ार पाँच सौ रुपये में इसके सामने। साइज़ का फ़र्क है, ढाई फीट और दो फीट।
छे हजार पाचशे.
ये छः हज़ार पाँच सौ के रेंज में।
हे आणि त्याच्यात तुम्हाला झुंबर सुद्धा लावलेलं मिळत आहे ना. ये झुंबर भी है, यहाँ पे लाईट भी है.
वो आइन उन्होंने भूसा वगैरह का है ना।
तर जर तुम्हाला स्लायडिंग मध्ये हवं असेल ना वॉर्डरोब, तर हे पण आहे ते स्लायडिंग मध्ये बघा. काय प्राइस आहे याची?
ये अपना सेवन बाय एट का स्लाइडिंग वार्डरोब है, सात बाय आठ बोलते हैं हिंदी में।
ये इसमें ही आएगा?
हाँ, मिरर का पार्ट दिया है एक्स्ट्रा स्टोरेज।
वा. हम्म.
किसी किसी को मिरर अंदर से लगता है।
किती म्हणाला त्याची प्राइस?
ये सेवन बाय एट का, इसका पूरे मार्केट में अगर रेट निकालोगे तो इसका ट्वेंटी सिक्स ट्वेंटी सेवन चलाते हैं, अपन कस्टमर को ट्वेंटी थ्री के हिसाब से देंगे।
ट्वेंटी सिक्सला असतं बाहेर, तुम्ही तेवीसला देता.
हम्म हम्म
सव्वीस हजारात मिळतं बाहेर, ते तेवीस हजारमध्ये तुम्हाला फायनल रेंजमध्ये देणार आहेत. वर सुद्धा छान कप्पे आहेत आणि इथे आपण बघू शकतो की केवढं मोठं आहे, छान स्पेस आहे आणि खूप तुमचे कपडे आणि खूप जास्त सगळं काही याच्यामध्ये राहू शकतं. आणि लुक वाईज पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो. मस्त ऑल वॉलसाठी परफेक्ट आहे. आता अजून भरपूर सारे हे कलर ऑप्शन किंवा वेगळी वेगळी व्हरायटी आहे ती आपण बघूया.
देख लीजिए, शूज़ रह के बाईस सौ रुपये में आ जाएगा, दो हज़ार दो सौ रुपये में।
हे शूज रॅक आहेत का? काय आहे शूज रॅकची किंमत? बावीसशे. वाव, बापरे, मला किती महाग पडलं असं वाटतं कधी कधी फर्निचर. आपण मुंबई साईडला जातो तेव्हा आपण बघतो किती महाग असतं फर्निचर. तर हे सगळं फर्निचर तुम्हाला एकदम स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे. तर आपण बघू शकतो की वॉर्डरोबची किती कमाल व्हरायटी आहे. चला दादा आपण पुढे जाऊया. ते एक शेवट ते दिसतंय ना, ते खूप सुंदर वाटतं इथूनच पाहायला. त्याची काय प्राइस आहे सिंगल?
वो हाई ग्लोस का कबाट है, वो अपने को साढ़े छः हज़ार की रेंज में आ जाता है।
हां, साडेसहा हजार फक्त.
हम्म हम्म साढ़े सात हज़ार।
दिसायला लुक वाईज किती सुंदर आहे बघू शकतो आपण.
हम्म हम्म
हे बघा, खूप सुंदर आहे. अं, मला तेच तुम्हाला विचारायचं की आपण अं, ओळखायचं कसं भुसाचं कोणतं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं कोणतं फर्निचर, हे कसं ओळखायचं?
हम्म हम्म
ये भी मेरे को बता देना.
बताते हैं। हम्म अभी जैसा ये अभी सेंटर टेबल आपने देखा ना, ये ये पार्टिकल बोर्ड का है।
हम्म? हम्म.
पार्टिकल बोर्ड मतलब भूसे के बोर्ड को बोलते हैं। ये स्टार्टिंग रहता है, ये उसके में बना हुआ है, ये पार्टिकल बोर्ड में।
भुसे के बोर्ड में. हम्म. हे कितीला आहे?
ये वाला अपने को तीन हज़ार रुपये में आ जाता है।
तीन हजार रुपयाला.
हम्म
पण हे ओळखायचं कसं?
ये ऐसे मालूम पड़ता है, इसमें कैसा है ना, एस एफ रहता है, ये ज़्यादा शाइनिंग नहीं रहता है इसमें।
हम्म.
शायनिंग नसतं.
प्लेन प्लेन रहता है।
ओके. हम्म.
हाँ, ये देखने से मालूम पड़ जाता है कि ये कौन से क्वालिटी का बना हुआ है।
हम्म. ओके, चला आता आपण थोडं चांगल्या क्वालिटीचं बघितलं, थोडं पुअर क्वालिटीचं बघूया. म्हणजे पुअर क्वालिटी म्हणजे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये हवं असेल भुसा पॅटर्नमध्ये तर आपण ते बघूया.
अभी जो आपने जितने भी कबाड़ देखे हाई ग्लोस में वुड बेस टाइप में देखे आपने, ये एकदम कम से कम जो स्टार्टिंग वैरायटी है ना, ये पार्टिकल बोर्ड में चलता है.
हम्म. म्हणजे भुसा पॅटर्न काय प्राइसमध्ये मिळेल हे?
हाँ, मुझे भूसा, ये भूसे का अपने को साढ़े तीन हज़ार चार हज़ार की रेंज में आ जाता है वो.
साडेतीन चार हजारमध्ये. हम्म. डब्बे होते त्यात. हम्म, ठीक आहे.
कस्टमर ये नहीं लेके अभी उनका ट्रेंड ज़्यादा चल रहा है तो वो ज़्यादा चलता है इसके साथ में.
साडेतीन. तर आपण थोडं सोफा बघूया. सोफा पण आहेत ना तुमच्याकडे? कुठे आहेत? खाली आहेत.
नीचे भी सोफ़ा और बेड पण है, सोफ़ा पण है.
बेड पण आहे का? चला आपण बघूया खाली. तर आता आपण थोडं बेडमध्ये बघूया व्हरायटी. बेडची काय व्हरायटी आहे तुमच्याकडे?
बेड मेरे पास जो चलता है ना मार्केट के अंदर में भूसे का बेड भी रखते हैं, लेकिन अपने दुकान पे शुरू से स्टार्टिंग से जब से हमने दुकान ओपन किया है, बीस बाईस साल से भी ज़्यादा हो गया, हमने तब से बेड प्लाय लकड़े का ही रखा है हमने.
हम्म.
और प्लाय लकड़े का बेड में भुसाचा नाही तो मध्ये प्लाय लाकूडचा तुम्हाला भेटेल.
म्हणजे भुसाचा नाहीये. हम्म.
तो बेडचा जो प्राइस आहे ना, कमीत कमी तुम्हाला बारा हजारमध्ये भेटणार कमीत कमी.
कमीत कमी बारा हजार पासून तुमच्याकडे बेड आहेत.
हाँ, ये स्टार्टिंग में फाइव बाय सिक्स दो आदमी सोने के लिए, बाकी से Queen size bed.
तर ही स्टार्टिंग प्राइस आहे का? वाव, मस्त. Queen queen size. Okay, तर आता आपण बघितलं तर पूर्ण इथे बेडची व्हरायटी आहे. आपण बघितलं तर हे सगळे बेडची व्हरायटी आहे. तर आपण कुशन सुद्धा बघूया. असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बेड आहेत इथे, सगळे लाईनमध्ये आहेत. तो प्लायवूडचंच आहे आणि खरंच प्लायवूडचं आहे, भुसा नाही आहे इकडे. सो खूप छान व्हरायटी आहे. तर तुम्हाला मीही सांगेन की इकडची लाकूड टेस्ट करूनच मी तुम्हाला सांगते. अं, बघू शकता आपण इथे जर प्लायवूड असतं तर तुम्हाला दिसलं असतं, पण म्हणजे भुसा असतो, सॉरी भुसाचं लाकूड असतं तर ते कळालं असतं, पण लाकूड किती दणकट आहे आपण बघू शकतो. खूप छान लाकूड आहे आणि हे सगळं बेडसाठीचं आहे. इथे आपण बघू शकतो बेडचं खालचं मटेरियल वर, अं, मधलं मटेरियल जे असतं सो ते सगळं काढून त्यांनी ठेवलेलं आहे. तो फोल्डिंगचा असतो बेड, तर तुम्ही इथे येणार असाल तर छान असं फोल्डिंग बेड तुम्ही घेऊन जाऊ शकता.
वो कैसा है, जो बेड अभी आपने देखा था ना, वो कुशन का डिज़ाइन नहीं था.
हां, येस, कुशन का? हां,
ये पीछे से किसी किसी कस्टमर का डिमांड रहता है कि मेरे को कुशन के डिज़ाइन वाला बेड होना है इंटीरियर लुक के हिसाब से, तो ये बेड जितने भी लगे पड़े क्वीन साइज और किंग साइज में, ये स्टैंडिंग प्राइस अगर फाइव बाई सिक्स का बेड बोलोगे तो आपको साढ़े पंद्रह हज़ार रुपये में आ जाएगा प्लाई लकड़े का.
कुशन. क्या स्टार्टिंग प्राइस? साडे पंधरा हजार. आणि किंग साईज
किंग साइज बोलेंगे तो अपने को सत्रह हज़ार का आ जाएगा.
सतरा हजार पासून येणार स्टार्टिंग.
हम्म, हम्म।
आणि आता आपण सोफा बघूया. सोफा खूप सुंदर सुंदर आहेत. आता हा पूर्ण सेट कितीला आहे सोफ्याचा?
ये सिस्टर, ये सोफ़ा कम बेड है, ओ सॉरी सोफ़ा है, ये three seater two seater puffy के साथ पूरा सेट आता है.
हां. हम्म. हम्म.
ये अपने को ग्यारह हज़ार पाँच सौ रुपये में आता है.
वाव, खूप सुंदर आहे. आणि इथेच मागे आपण बघूया या हा पिस्ता कलरचा खूप सुंदर.
हम्म। आपको इसमें कलर का चॉइस वगैरह सब मिल जाएगा, कस्टमर को अपने हिसाब से कलर भी मिल जाते हैं.
वाव, हा खूप सुंदर आहे. हा हा कितीला आहे?
ये सेम रेट है, कोई भी यहाँ से वहाँ तक ले सकते हैं आप.
कोणचा? कितना?
यहाँ से लेकर वहाँ तक ग्यारह हज़ार पाँच सौ रुपये में कोई भी आप ले सकते हैं.
ग्यारा हजार पाचशे में, म्हणजे अकरा हजार पाचशे मध्ये तुम्ही इथून तिथपर्यंत कोणताही सोफा घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर सोफे आहेत, आपण बघू शकतो लास्ट पर्यंत. आणि हे कितीला आहे छोटा?
ये टू सीटर है, कस्टमर को अगर बैठने के लिए ये साढ़े चार हज़ार का आता है.
हां, किती भारी आहे ना हा. आणि साडेचार हजार मध्ये खूप सुंदर साडेचार हजार मध्ये आहे.
हम्म
आणि असं जर तुम्हाला स्वस्त मस्त सगळी ही शॉपिंग फर्निचरची शॉपिंग करायची असेल तर तुम्ही ही सगळी करू शकता. आपण पुढे जाऊयात थोडं आणि आपण थोडं सोफा दाखवूयात या. सो हे सगळे सोफा तुम्हाला मिळणार आहेत. ग्रे कलरचा सोफा पण किती सुंदर आहे, आपण मागे बघू शकतो. तो पण अकरा हजार पाचशेच आहे का?
हम्म.
सगळे अकरा हजार पाचशे. आणि हा पण सुद्धा अकरा हजार पाचशे, खूप सुंदर कलर आहेत. आणि इथे बेड सुद्धा बघू शकतो, किती सुंदर सुंदर व्हरायटीचे बेड आहेत. तुम्हाला ही सगळी फर्निचरची खरेदी करण्यासाठी जर तुम्ही बरो-, बरोबर स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि, अ, एक जेन्युइन दुकान शोधत असाल उल्हासनगर मार्केटमध्ये, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास होता. कारण की इकडचं व्हरायटी क्वालिटी खूप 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 कमाल सुंदर आहे, भारी आहे. तुम्हाला अजिबात फसवलं जात नाही इथून. आणि ह्या दुकानाबद्दल मी स्वतः खूप ऐकलं होतं, म्हणूनच मी तुमच्यापर्यंत इथे हे दुकान पोहोचवते. सो तुम्ही इकडे कुठे असाल उल्हासनगर मार्केटमध्ये, तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये खूप छान क्वालिटीचं फर्निचर खरेदी करायचं असेल तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला कोणतं फर्निचर जास्त आवडलं हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्या प्राईस वगैरे मी मेन्शन केलेले आहेत. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.